नमस्कार मंडळी, झाडे का लावावीत आणि का लावली पाहिजेत आणि कशासाठी लावली पाहिजेत हे तुम्हाला मी दाखवण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करतो. आपण आहोत आपल्याच फार्म हाऊसमध्ये, धनंजय फार्म हाऊस कासारी. आज मी तुम्हाला आपल्या फार्म हाऊसमधील काही झाडं दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे आहे जांभळ, उत्कृष्ट दर्जाचे आहे. त्याचबरोबर हा लाल पेरू आहे. लाल पेरूनंतर हा तोतापुरी आंबा आहे, तो चांगल्या दर्जाचा आलेला आहे. यावेळेस मात्र त्याला तौर नाही आला, कारण ते नवीन झाड आहे. हा जांब आहे, तो जांब की नॅचरल गावरानमधला जांब आहे. उत्कृष्ट क्वालिटी आणि चव देखील त्याची चांगली आहे. त्यानंतर आपल्याकडं सफरचंद जे आहे ते अमेरिकन सफरचंद अशा पद्धतीने आलेलं आहे. त्याच्यानंतर उत्कृष्ट दर्जाचा आंबा आहे, तो आंबा देखील चांगलाच मोहरला आहे, बहरला आहे. याला आंबे येणाऱ्या काळात नक्कीच येणार आहेत. त्यानंतर दुसरी व्हरायटी आंबा आहे, तो सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे, चांगला आलेला आहे आणि यावर्षी फुटला आहे. त्याचबरोबर ही काय आंब्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आंबा या ठिकाणी सुद्धा चांगला आलेला आहे, आपण पाहू शकतो. बुटकं नारळ आहे. त्यानंतर हा एक आंबा आहे, हा चांगल्या क्वालिटीचा कलमी आंबा आहे, तो यावर्षी चांगला बहरणार आहे. त्याचबरोबर आंबे का लावावीत, झाडे का लावावीत हे तुम्हाला दाखवण्याचा नक्की या ठिकाणी प्रयत्न आहे. हे आंबे असे या पद्धतीनं छोटे छोटे आंबे मोहरलेत. येणाऱ्या काळात हे आंबे नक्कीच खायला मिळणार आहेत, कारण हे आंबे आहेत ते आपण मागच्या पाच वर्षापूर्वी लावले होते आणि ते उत्कृष्ट दर्जाचे सध्या आलेले आहेत. नक्कीच या ठिकाणचा जे आंबा आहे तो वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत. हे सफरचंद आहे, सफरचंद देखील चांगल्या स्थितीमध्ये आहे. यावर्षी याला सफरचंद नक्कीच लागतील, कारण गेल्या वर्षी चांगले लागले होते, यावर्षी देखील चांगलं फळ येणार आहे. हे काही आंबे आहेत, ते आंबे अशा पद्धतीने मोहरलेत. त्याचबरोबर हे दुसरा आंबा आहे. त्याच्यानंतर हा वेगळा आंबा आहे जो की बारा महिने या आंब्याला आंबे असतात, तो सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये फुटला आहे. मागच्या काळामध्ये काही दिवसामध्ये मी गावाकडे आलो असता <clears throat> आंब्याचं बूड कशानं तरी खाल्लं होतं आणि ते आंबा निर्जीव होत होता. मात्र त्याची मलमपट्टी केली, त्याची जी काही कीड आहे ती काढून टाकली, त्यामुळं हा आंबा अशा पद्धतीनं बुडाला देखील आलेला पाहायला मिळतो आहे. उत्कृष्ट दर्जाचा आंबा आणि चांगला आंबा नक्की तुम्हाला या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो आहे, कारण त्याची निगा राखली, त्याची कीड घालवली, त्यामुळं तो अशा पद्धतीनं बहरला आहे. हा देखील येणाऱ्या काळामध्ये आंबा उत्पादन नक्कीच चांगलं मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून एक सफरचंद आहे. सफरचंद देखील ही स्थिती अशी आहे, मात्र पाणी दिलं की ही स्थिती मोठ्या प्रमाणावर त्याची बदलणार आहे. त्यामुळं या ठिकाणी अजून मसाल्याचे पदार्थ जे आहेत ते हा चिनी मसाला आहे, जे की आपण मसाल्याच्या पदार्थामध्ये जे काही घटक असतात ते पूर्ण घटक या वनस्पतीमध्ये आहेत, जे की मसाल्याचं झाड आहे आणि ते चांगल्या दर्जाचं आलेलं आहे. जवळपास आठ फुटापर्यंत त्याची वाढ उंची वाढलेली आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे जे झाड आहे चक्कूचं, हे झाड गेल्या पाच वर्षापूर्वी आपण या फार्म हाऊसमध्ये लावलं होतं. याच फार्म हाऊसमध्ये लावलं असताना या ठिकाणी उत्कृष्ट क्वालिटीचे चांगल्या स्थितीमध्ये फळ आलेलं पाहायला मिळतं आहे. जे की चक्कू झाडं का लावायची आणि लावल्यानंतर आपलं जे काही समाधान आहे ते समाधान या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच पाहायला मिळतं आहे. ही जे काही चक्कू आहेत अशा पद्धतीमध्ये आलेत, स्थितीमध्ये आहेत, उत्कृष्ट क्वालिटी आणि या ठिकाणचा परिसर या ठिकाणी आल्यानंतर आनंद देणारा आहे, कारण या झाडांनासुद्धा नारळ लागलेत, अजून चक्कू आहेत. चक्कू मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच करणार आहे, कारण आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे झाडं गेल्या पाच वर्षापूर्वी लावले होते आणि त्याचा आनंद मग आज नक्कीच आहे. आपण पैसा असला की सर्व काही खरेदी करता येतं, विकत घेता येतं, खाता येतं, मात्र खाताना आनंद या झाडाचा वेगळा आहे. कारण हे झाडं पाच वर्षापूर्वी आपण लावले, ती मोठी झाली, फुला फळाला आली आणि आज ते आपल्याला आनंद देणारे आहेत. या ठिकाणी आंबा, चक्कू, नारळ, फणस, त्याचबरोबर वेगवेगळे मसाले झाडं. या ठिकाणची एक अजून एक जांभळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जांभळ जी आहे ती पांढरी जांभळ आहे, जेणेकरून पांढरी जांभळ ही नैसर्गिकदृष्ट्या उत्कृष्ट असते आणि या झाडामध्ये आल्यानंतर खरंच किती चांगलं वाटतंय हे. या ठिकाणी जी काय आंबा मोहरला आहे, बहरला आहे, या ठिकाणी वेगवेगळे फणस असेल, नारळ, फणस, आंबा, चिकू, त्याचबरोबर केळी आहे, सफरचंद आहे, त्याचबरोबर मसाल्याचे पदार्थ आहेत आणि अगदी हे काही मसाल्याचे तीन चार प्रक प्रकार आहेत. आणि अशा पद्धतीनं चिकू आल्याच्या नंतर नक्कीच मनाला आनंद देणार आहे. मी तुम्हाला लाल केळी आहे आणि व्हाईट केळी जी की हिरवीगार केळी आहे ती या ठिकाणी बहरलेली पाहायला मिळते. जवळपास या झाडांना आत्तापर्यंत कमीत कमी असे घडं तीस ते पस्तीस आतापर्यंत आपल्या या फार्म हाऊसमध्ये मिळाले आहेत, जेणेकरून त्याची क्वालिटी उत्कृष्ट आहे. ही केळी बाजारात मिळेल पण आनंद देणारी नसणार आहे, कारण या ठिकाणचा जी काही झाडं अगदी चांगल्या प्रकारे निसर्गाच्या नैसर्गिक प्रक्रियेने या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळं या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच आनंद मिळतो. हे काही आंबे आहेत, त्याबरोबर काही तुम्हाला कोंबड्या दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कोंबड्या पण आहेत आपल्याकडं. यावर्षी उत्कृष्ट असं फळबागेचं नियोजन करत या ठिकाणी यावर्षी आंबा चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला खायला मिळणार आहे, जे की कष्टाचं फळ म्हणतात ते यावर्षी आपल्याला नक्कीच खायला मिळणार आहे. सफरचंद असेल, आंबा असेल, चकू आहे, फणस आहे, त्याचबरोबर मसाल्याचे पदार्थ आहेत, लाल जांब आहे, हिरवा जांब आहे, त्याचबरोबर पांढरी जांभळ आहे आणि जांभळ नैसर्गिक जांभळसुद्धा आहे. त्यामुळं तुम्ही ही झाडे लावा आणि झाडं लावल्यानंतर फळाला आल्यानंतर त्याचा जे काय आनंद आहे तो अनुभवा. झाडं जगली पाहिजेत, झाडं नक्कीच जगवली पाहिजेत, जे की निसर्गाचा समतोल राखण्यासाठी. आणि पैशानं सर्व काही विकत घेता येत नाही, वस्तू फळे विकत घेता येतील, मात्र आनंद तो नाही विकत घेऊ शकत. कारण नैसर्गिकदृष्ट्या आपण स्वतः लावलेल्या झाडांना ज्यावेळेस फळं येतात आणि ती येण्यासाठी योग्य असतात त्यावेळेस मात्र नक्कीच त्याचा आनंद वेगळा असतो. चला ठीक आहे, धन्यवाद.